मनात आलं ते लिहिलं. पटलं तर घ्या नाहीतर सोडून द्या. प्रत्येकाचं एक विश्व असतं, ज्याला त्याला ते जगायचंच असतं. थोडंसं त्यातून बाहेर पडून मोकळं व्हावंसं वाटलं तर? निश्चितच स्वच्छंद होऊन उडायचं असतं. भूतकाळात जगाल तर भूत बसेल मानगुटीवर. भविष्याचा विचार कराल तर वर्तमान मिस कराल. जीवन जगताना वर्तमान जगा बेफाम होऊन. जेव्हा आयुष्य जाईल सरून तेव्हा वाटेल काय केलं जगात येऊन. काळे केस पांढरे होतील, एक एक अवयव निकामी होतील, हे काय जगणं झालं? बघा जरा विचार करून, बोलावणं येईल मग वरून. स्वस्थ रहा, मस्त रहा, हसा आणि हसवत रहा. क्षणाक्षणातला आनंद लुटत रहा. जीवन जगणं सोपं आहे. जसा माणसानेच लावलाय ना लगाम उधळणाऱ्या प्राणीमात्रांना, तसाच लावून घ्या लगाम स्वतःच्या मनाला. स्वतःच स्वतःला घडवायचं असतं. आरशात पाहून आपलं सुख आपणच शोधायचं असतं. शुभम भवतु.